Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
अहमदनगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी टी.डी.एफची सहविचार सभा नुकतीच संगमनेर येथे पार पडली आहे. या कार्यक्रमासाठी राज्य फेडरेशनचे चांगदेव कडू सर, राज्य कौन्सिलचे विठ्ठल पानसरे सर, माध्यमिक शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे सर, टी.डी.एफ संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राज गवांदे सर, टी.डी.एफचे सहसचिव सय्यद मुस्ताक सर, कार्यकारिणी सदस्य व मोठ्या संख्येने पदाधिकारी व शिक्षक वर्ग उपस्थित होता. या प्रसंगी नाशिक शिक्षक मतदारसंघातून टी.डी.एफच्या वतीने आप्पासाहेब शिंदे सर यांनी उमेदवारी करावी अशी एकमुखी मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी नूतन कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला आहे. Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
व्यासपीठावर सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय चांगदेवराव कडू, आमचे मार्गदर्शक आदरणीय विठ्ठलराव पानसरे सर, राजजी गवांदे सर, व्यासपीठावर उपस्थित ज्यांची आत्ताच तोफ धडाडली असे मुस्ताक सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे मित्र डोंगरे सर, डोंगरे सर तर चोपडे सर, सर्वच टीडीएफचे कार्यकर्ते. मित्र, खऱ्या अर्थानं हा पहिला मेळावा नाही, मिटिंग आहे. या मिटिंगला आपण सर्वजण आलात आणि टीडीएफ कोणतरी वक्त्यांनी सांगितलं की टीडीएफ घरातून बाहेर आली. मला आनंद वाटलाय. ज्या भिंतीच्या आत टीडीएफ व्हायची ती टीडीएफ आता समाजातून आमच्या गुरुने दाखवून दिलं, कडू सरांनी दाखवून दिलं की ही टीडीएफ मेळावा घेऊन टीडीएफ केली आणि ती ही टीडीएफ आहे.
200-250 लोक आले, मेळावा घेतला, टीडीएफ स्थापन केली. चार भिंतीच्या आत टीडीएफ स्थापन केली नाही. महाराष्ट्र टीडीएफ पर्यंत काय चाललंय, चार जण एकत्र बसतात आणि टीडीएफ स्थापन करतात. महाराष्ट्राचे अध्यक्ष चार जण एकत्र बसून, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष चार जण एकत्र बसून, विभागाचे टीडीएफचे अध्यक्ष चार जण बसून, फक्त आमची आणि आमची टीडीएफ झाली 200 ते 250 लोकांमध्ये. भविष्य काळामध्ये लोकशाही पद्धतीने नाशिक विभागाची टीडीएफ होणार. नगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या 5 जिल्ह्याची टीडीएफ सुद्धा ही व्हायची असेल तर सर मी विनंती करतो कडू सर तुम्हाला, या 5 जिल्ह्याची मेळावा लावा आणि 5 जिल्ह्याची विभागाची टीडीएफ आपण निवडा, विभागाची टीडीएफ निवडा आणि 5 जिल्ह्याला विचारून मग शिक्षक आमदार करा. ज्याला उमेदवारी घ्यायची असेल तो उमेदवारी घेईल आणि मग तो शिक्षक आमदार होईल. प्रथमतः या ठिकाणी मुस्ताक सर असतील, उमेश मुंजाळ असतील आणि संगमनेर तालुक्याचे सगळे जे आमचे कार्यकर्ते आहेत, मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण पहिली मिटिंग लावली आणि त्या मिटिंगला यश आलं. जामखेड नांदेडपासून माणसं आले, पाथर्डीपासून माणसं आले, पारनेरपासून माणसं आले, आमच्या राहत्यापासून, कोपरगावपासून माणसं आले, आमच्या अकोल्यामधून माणसं आले. आणि खऱ्या अर्थानं एवढ्या स्वरूपात जर या ठिकाणी माणसं प्रेम करत असतील, राहुरीमधून माणसं आले, श्रीरामपूरमधून माणसं आले, एवढे जर प्रेम करणारे माणसं असतील तर जिल्ह्याचा आमदार नक्की होईल. आपण माझ्यावर प्रेम दाखवलं, आमदार होणं होऊ, एकदा आपल्यावर विश्वास टाकला, माझ्यावर विश्वास टाकलाय, एकदा मी आमदार केला. नगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या 5 जिल्ह्यामध्ये दौरा करून आलोय. एकदा आमदारकी लढलो, उमेदवारी केली, पडलो. आपण सर्वांनी आपल्याला, मला सर्वांना भरघोस मला मतदान दिलं. पण मी आमदारकीला पडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो शिक्षकांच्या कामासाठी. मी अंदाज सांगतो, दुसऱ्या दिवशी कामासाठी बाहेर पडलो. मी कधी खचलो नाही, खचून जाणार नाही. आणि जोपर्यंत शिक्षक म्हणून काम करतोय तोपर्यंत शिक्षक संघटनेचं काम करीन. शिक्षकांच्या प्रश्नावर आज बोलत नाही, वेळ झाला आहे. पुढच्या वेळेस जेवढे शिक्षकांचे प्रश्न आहेत, जे प्रश्न सोडवले, मुंबईला असेल, पुण्याला असेल, नागपूरला असेल, पेन्शनसाठी लागलेलो आहे. शिक्षण अधिकाऱ्यांना नाही, शिक्षण संचालकाला, शिक्षण आयुक्ताला डांबरीवर बसून त्याला प्रश्न सोडवून घेतले. मागच्या महिन्यामध्ये शिक्षण उपसंचालकाला डांबरीवर बसवायला लावलं आणि 50 जणांच्या मान्यता आपण मिळवून दिल्या. बरोबर आहे सर? नानके सर, 50 जणांच्या मान्यता आपण मिळवून दिलेल्या आहेत. आणि अशाच प्रकारचे आम्ही त्या ठिकाणी करीत राहू. फक्त मला विनंती करायची, फक्त शेवटचं भाषण होईल आणि सत्कार होतील, कोणी जाऊ नका. बस एवढीच विनंती मला करायची.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.